नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. कशी चालली तुमची लक्ष्मीपूजन? माझी बघा कशी तयारी चालली. इथे मी सकाळ सकाळी मस्त हार बनवायला घेतलेले आंघोळ वगैरे झाल्यानंतर आणि म्हणलं हार बनवून घेते. नंतर पुरणपोळीची तयारी सुरू केलेली. मी पुरणपोळी बनवायला घेतलेली. तर डाळ शिजत घातलेली, इकडे पीठ मळून घेत होते एका बाजूला आणि नंतर बघा माझ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत, त्या पण बघून घ्या. एका बाजूला मस्त आमटी चढवलेली आहे फोडणी देऊन मी आणि दुसऱ्या बाजूला लगेच पोळ्या करत आहे. इकडे पोळ्या लाटत होते, पुरण मस्त भरलेलं, भरून गच्च पोळ्या भरत होते. एवढ्या टेस्टी पोळ्या झालेल्या. माझ्या नवरा म्हणतो, 11 वर्षामध्ये तुला पोळ्या आमटी जमली. नंतर इथे खूप मोठा वारा सुटला असा ना की विचारायला नको, एवढा मस्त वारा.
मगाशी कचरा चांगला आलेला.
सगळं पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला, सगळी तयारी झालेली, काय करायचंय काय नाही वगैरे.
कचराच कचरा ना.
आणि नंतर इथे असा वारा सुटला, रांगोळी काढायलाच घेणार होतो की रांगोळी काढली नाही आम्ही वारा वगैरे सुटलेला बघून. का तर आता पाऊस येईल असं वातावरण झालेलं. आणि नंतर खरंच खूप जोराचा, एवढा जोरात पाऊस झाला ना. इकडे गाडी वगैरे धुवून मस्त पार्क केलेली होती. म्हटलं पूजा करायची गाडीची. बघा किती सुसाट वारा सुटलेला. थोडाच वेळ झाला की असा जो पाऊस जोरदार चालू झाला की आमचा सगळ्यांचा मूडच गेला. सगळ्यांचा मूड खराब झालेला. पाऊस आला आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी नेमकाच, आता काय करायचं? मग आम्ही सगळ्यांनी तयारी केलेली चांगली, पण नंतर ऐन टायमाला मग साधे सिंपलच तयार झालो आणि पूजेची तयारी सुरू केली. का तर पावसाने सगळ्या मूडची वाट लावलेली. काय करायचं? मग घरातली लक्ष्मीपूजन पण करून घेतलं आणि नंतर मग गाडी ओवळून घेतली बाहेर. कपडे लता वगैरे ऐन टायमाला साडीचा वगैरे सगळा प्लॅन कॅन्सल झाला. म्हणून कुणी कमेंट करू नका की साडी नाही घातली ड्रेसवर लक्ष्मीपूजन गाडीची पूजा केली, तुमच्यात काय लक्ष्मीपूजनला काय साडी घालत नाहीत का? अशा कमेंट कुणीच करू नका. का तर पावसानेच आमची धांदळ एवढी उडाली. एक तर आम्ही चाळीत राहतो, काही बिल्डिंगमध्ये नाही, त्याच्यामुळं किचकिच वाटते, त्याच्यामुळं नाही घातली साडी. तुमची लक्ष्मीपूजन कशी झाली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
9 मिनिटं झाले. 10, 11, 12, 13, 14 आणि.